आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, तेलंगणा राज्यातील आदिलाबाद, मला वाटतं मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे. आमच्या मुखेड मधला बंजारा बांधव एक भाऊ इकडं त्या ठिकाणी तुमच्या VJNT OBC मध्ये आहे, बरोबर आहे. आणि दुसरा सक्का भाऊ तो पलीकडे आहे, त्याला काय लागू आहे? त्याला ST लागू आहे, सख्या भावाला. त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही. हे सगळं जे काय आहे कायद्याने आहे, आपल्या हक्काचं आहे. त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे. अमरसिंह पंडितांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा तिथं करल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारीनं या ठिकाणी देतो. आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय, शिवछत्र परिवार, अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बांधवाला ST प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे ST प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंचावरून करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय सेवालाल.